नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहे दुधाचा पदार्थ, तो म्हणजेच खवा. अगदी उपवासाला सुद्धा हा खवा खाल्ला जातो आणि जसा स्वीट होममध्ये भेटतो तसाच बनवण्याचा मी इथे प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपला चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तर खवा करण्यासाठी जे दूध घेतलं आहे ते आपल्या गोठ्याची म्हैस आहे त्याचंच दूध आहे, म्हणजे दूध अगदी आपलं घरगुती आहे, त्याच्यात कसलीही भेसळ नाही. तर कसं होतं, जे आमचं पहिलं दुधाचं जे रतीब होतं ते बंद झालेलं आहे आणि मग दूध जास्तीचं शिल्लक राहतं. उन्हाळ्यामुळे दूध खराबसुद्धा होतं. तर म्हटलं चला ताज्या दुधाचाच आज आपण खवा बनवूयात. तर या इथे सर्वप्रथम मी दूध गाळून घेणार आहे. थोडंसं रात्रीचं दूध शिल्लक होतं आणि आता हे ताजं दूध गाळून घेतलं. त्यानंतर आपल्याला ते दूध चांगलं तापून द्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण खवा करतो त्यावेळेस तो सतत हलवायचा आणि बाकीची कामे केली तरीसुद्धा चालतात, परंतु दूध हलवायला मात्र विसरायचं नाही. दूध जर आपलं रात्रीचं असलं किंवा थोडंसं वास येत असला तर ते मनानेच फुटतं किंवा नासतं असं म्हटलं जातं. नाहीतर मग त्यामध्ये फक्त एक लिंबू पिळायचं, ते मनानेच दूध फाटतं. त्यानंतर ना ते सतत हलवत राहायचं. आता तुम्ही इथे पाहू शकता दूध आपलं पातेलं भर होतं, तर ते थोडं थोडं आटत आलेलं आहे. प्रत्येकाची खवा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. कोणी कोणी खवा कढईतसुद्धा करतं, कारण की कढईमध्ये व्यवस्थित ते हलवता येतं. तर मी दुधाचं जे पातेलं होतं त्याच पातेल्यामध्ये खवा करायला घेतला. दूध आपलं अर्ध्याच्या खाली, दूध आपलं अर्ध्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण बाकीची कामे करता करता ते हलवलं तरीसुद्धा चालतं. मात्र दूध जास्तच आटल्यानंतर आपल्याला तिथेच बसून ते सतत हलवावं लागतं. यानंतर मी थोडंसं साहित्य घेतलं आहे, ते म्हणजेच बदाम, त्याचे उभे काप करून घेतले, साखर आणि तूप, तसेच एक कुकरचा डबासुद्धा मी इथे घेतलेला आहे. आता या इथे आपलं दूध एकदमच आटलेलं आहे, तर त्यामध्ये मी जी साखर घेतली होती ती निम्मीच टाकून घेणार आहे, कारण की साखरेला सुद्धा पाणी सुटतं. त्यानंतर पुन्हा आपल्याला नंतर साखर त्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आता मी या इथे राहिलेली जी साखर आहे ती सुद्धा घालून घेतली आणि पुन्हा ते एकजीव करून घेतलं. सतत हलवायचं, कारण की ते खाली लागता कामा नये. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे 1 ते 2 चमचे तूप.
तूप घातल्याने त्याला एक वेगळ्या प्रकारची चवसुद्धा येते. आता ज्या भांड्यामध्ये मला ते करून ठेवायचं आहे खवा, त्यालासुद्धा सगळीकडून ते तूप लावून घेतलं. त्यानंतर ना त्यामध्ये घातलेले आहेत मी बदामाचे काप. तर या इथे हे बदामाचे काप टाकणं ऑप्शनल आहेत, जर नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालतील. तर माझ्याकडं हमेशा घरात होते तर मी ते सुद्धा घालून घेतले. आता खवा करायच्या दोन पद्धती आहेत. कोणी कोणी खवा ओलसरसुद्धा ठेवतं तर कोणी एकदम घट्टसुद्धा करतं. तर ते या इथे मी खवा हा घट्टच करून घेतलेला आहे. तर त्या डब्यामध्ये आता आपण जे खवा आपला तयार झाला आहे तो सुद्धा ओतून घेतला आणि त्यानंतर फ्रीजमध्ये रात्रभर तो मी ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी मात्र आपला खवा असा तयार झालेला असेल, कारण की आपण तूप पण टाकलं होतं, त्याच्यामुळे ते तुपाचं सगळं पांढरं ते कडेने जमा झालेलं आहे. आता सुरीने आपल्याला तो थोडासा सैलसर करून घ्यायचा आणि त्यानंतर डबा एका ताटामध्ये पालथा केला की सहजरित्या आपला खवा हा बाहेर निघतो. आता आपण ह्याचे कापसुद्धा करू शकतो, परंतु माझे जे काप करताना थोडासा तो फुटला, म्हणजे अख्खे काप तयार झाले नाहीत. खायला मात्र एकदम टेस्टी असा हा झाला होता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच घरगुती रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन येत जाईल. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. Bye.